महावितरणने सुरू केलेले भारनियमन रद्द करून शेतकऱ्यांना नियमित वीज पुरवठा करण्यात यावा याबाबतचे निवेदन फुलंब्री काँग्रेस पक्षाच्या वतीने तहसीलदार आणि महावितरणच्या कार्यकारी अभियंत्यांना देण्यात आलं आहे. शेती व्यवसायावर यंदा दोन्ही हंगामात आसमानी आणि सुलतानी संकट आले आहे. खरीप हंगामात निसर्गामुळे शेती पिकांचे नुकसान झाले तर रब्बी हंगामात तशी परिस्थिती पुन्हा उद्भवली आहे. कृषी पंपांना बारा तास वीज देण्याचे आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते, परंतु आठ तास देखील वीज मिळत नाही. त्यातच सध्या दिवसाचे बारा तास भरनियमन सुरू असून त्यामुळे थोडेफार शेतीसाठी पाणी आहे, मात्र या भरनियमनामुळे तेही शेतीला देता येत नाही. यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून अशा स्थितीत कृषी पंपांना दिवसा सलग बारा तास तरी वीज दिली पाहिजे. त्याचप्रमाणे महावितरणकडून चालू केलेले भरनियमन रद्द करून शेतकऱ्यांना नियमित वीज पुरवठा करण्यात यावा अशा मागणीचे निवेदन काँग्रेस पक्षाच्या वतीने तहसीलदार आणि महावितरणच्या कार्यकारी अभियंत्यांना देण्यात आले आहे. या निवेदनावर काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष संदीप बोरसे, ज्ञानेश्वर जाधव, सुदाम मते, पुंडलिक जंगले, रंगनाथ कोलते, सुरेश मुळे, अजिनाथ पायगव्हाण, बाबुराव शिसोदे, प्रशांत नागरे, मुकेश चव्हाण, जुसा पटेल, सदाशिव विटेकर, रफिक पटेल, नाना पाटील, रवींद्र जंगले, बाबुराव पाटील, रामदास पाटील, अजिनाथ पायगव्हाण, पंढरीनाथ लहाने, संजय ढेपले, धोंडूराज, योगेश दोंडके यांच्यासह अनेकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.
Phulambri तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आपल्या फुलंब्री तालुक्यामध्ये पंधरा दिवसापासून दिवसाची लोड शेडिंग चालू आहे. आजची परिस्थिती अशी आहे, पाणी कमी आहे आणि त्याच्यात दिवसा लोड शेडिंग, त्यामुळं शेतकरी हैराण आहे. पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, शेत शेतकऱ्याच्या ढोरा जनावरांना वैरण नाही आणि अशा परिस्थितीत शासनाने दिवसभर रात्रीची लोड शेडिंग करायची दोन पाच घंटे, तर दिवसभर लोड शेडिंग चालू आहे, त्यामुळे शेतकरी हैराण आहे. मागच्या वेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही कोणत्याही परिस्थितीत लोड शेडिंग राहणार नाही आणि आज फुलंब्री तालुक्यात परत लोड शेडिंगची परिस्थिती परिस्थिती आहे. म्हणून आम्ही आज फुलंब्री तालुका काँग्रेस वतीने सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब आणि इकडे कार्यकारी अभियंता यांना निवेदन दिलेलं आहे. आमचे नेते नाना पटोले साहेब, जिल्हाध्यक्ष कल्याणरावजी काळे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही ही लोड शेडिंग त्वरित बंद करावी असं निदर्शन या ठिकाणी केले आणि असंही आम्ही आवाहन करतो. धन्यवाद.